नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. आता तुम्ही सध्याची परिस्थिती आपल्या जनावर बाजाराची पूर्णपणे बघितला की आपला जनावर बाजार हा आपल्या ह्या जनावर बाजारात न भरता अगदी निगडी कॉर्नरपासून ते पूर्ण त्या आपल्या ह्याच्यापर्यंत, ते संभाजी पॅलेस जे हॉटेल आहे तिथंपर्यंत बाजार रस्त्यावरती भरला जातोय. आणि ह्या मेन हायवे आहे, त्या हायवेवरती <clears throat> गाड्यांची रहदारी असत्या, ट्रॅफिक होते आणि वाहतुकीला त्रास होतोय. त्याच्यानंतरनं मार्केट यार्ड हे आपल्या ह्या मार्केटमध्ये जनावर बाजाराच्या काय इथं अशी परिस्थिती आहे की इथं नुसतं नावाला गोडाऊन बांधून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इथं नावाला पाण्याच्या टाक्या आहेत ना, इथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे ना, इथं शौचालयाची सोय आहे. आपण स्वच्छ भारत सुंदर भारत म्हणतो, लोक उघड्यावरती संडास लघवी करतात इथं, अशी परिस्थिती आहे. ना लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय आहे ना जनावरांसाठी पिण्याची पाणी सोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या बाजारामध्ये डिसिप्लिन नावाची गोष्टच नाही आहे त्याच्यात. हे मी असं का म्हणतो, याचं कारण असं आहे की अगदी गेटपासून ते मार्केट जेवढं मोठं आहे आतमध्ये तिथंपर्यंत कोण कसं पण गाड्या लावतात, कोण कुठंही उभारून व्यापार करतात. आता मला सांगा, ह्या ह्या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांचा आणि मोठ्या जनावरांचा बाजार भरतोय. इथं सेक्शन झाले पाहिजेत की बाबा ह्या बाजूला मोठ्या जनावरांचा बाजार, ह्या बाजूला शेळ्यांचा बाजार, आणि त्या हिशोबानं गाड्या पार्किंग केल्या पाहिजेत. मग ती टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, त्या हिशोबानं पार्किंग केली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना उभा केलं पाहिजे, अन्यथा त्यांना दंड लावा तुम्ही. असं न होता इथं प्रत्येकजण मनाचे मालक आहेत आणि मार्केट कमिटी काय करते, पुढे गेटवर उभारून फक्त पावत्या फाडणे, संपला विषय. इथं एकही सोय नाही. आता आम्ही भरपूर लोकांना विचारलं, अक्षरशः लोकांच्या व्यथा ऐकून काय म्हणायचं आणि काय बोलायचं अशी परिस्थिती झाली मार्केट कमिटीबद्दल की नुसतं फक्त पैसे उकळायचं काम करताय का तुम्ही जर गुरुवारी? हां, दुसरं काय इथं लोकांना कुठली सोयी, कुठल्या गरजा काय पूर्ण करायची काय म्हणजे पद्धत आहे किंवा नाही आहे का? सगळी मनमर्जी चालू आहे सगळी प्रत्येकाची. हां, आज मला सांगा, इथं मोठे मोठे गोडाऊन बांधून ठेवल्यात, मोठे मोठे शेड मारून ठेवलेत, काय करतात? आता इथं एक शेड तुम्हाला दाखवलं काय, त्या शेडमध्ये अक्षरशः नुसता दारूचा अड्डा झालाय. जिथं बघेल तिथं दारूच्या बाटल्या आहेत आणि जिथं बघेल तिथं ग्लास आणि नाही ते असं फोडून करून टाकलेलं आहे. मग ह्याच्यासाठी आहे का एक तुम्ही सिक्युरिटी गार्ड द्या इथं, एक दोन सिक्युरिटीला माणसं ठेवा, पाण्याची सोय करा, जनावरांची माणसांची सोय करा पाण्याची. नुसतं टाक्या बांधून ठेवल्यात, चाव्या लावून ठेवल्यात, तिथं पाणी नाही काय नाही, सगळं पडझड झालेलं आहे. आणि जनावरांच्या बाबतीत बी तसंच आहे. आणि असं झालं की जनावरांसाठी जी शेड केलेले आहेत ती पार्किंगसाठी लोक वापरतात. मार्केट कमिटीचं काम आहे का नाही सगळं त्यांना सांगायचं, तिथून गाड्या हटवायला लावायच्या, तिथं बाजार भरायला लावायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मेन रस्ता जो आहे ते अक्षरशः काय म्हणायचं, पावसाळ्यात तर दलदल होत्या तिथं आणि त्या रस्त्यावरच बाजार भरला जातोय. मग आपण बाजार भरवतोयच कशाला? रस्त्यावरती भरवलेला बाजार काय वाईट आहे? मग ही केले आवार कशासाठी? जनावरांच्या बाजाराचा आवार म्हणून आपण कशासाठी करू? आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आहे की जतमध्ये गंधर्व चौकात दगडी पुलावर जो कोंबडीचा बाजार भरवला जातोय तोही बाजार इथं आणला पाहिजे, कारण गावाच्या मध्यभागी मंगळवारी तो बाजार भरतोय, त्याच्यामुळं प्रत्येक माणसाला त्रास होतोय तिथं. आणि तिथं अशी भानगड आहे की त्या चौकामध्ये भरपूर घाण आणि कचरा तिथं होतोय, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. माझी सीओ साहेबांना हात जोडून विनंती आहे की तो बाजार हा आपला जनावर बाजार जिथं भरतोय त्या ठिकाणी त्याचं पुनर्वसन करावं, नसेल तर त्याला कुठेतरी एक चांगली जागा द्यावी कोंबडी बाजाराला. आणि ह्या जनावर लहान मोठा शेळी, मेंढी आणि गाई, म्हैस जो बाजार आहे आपल्या जतचा, इथं सुद्धा चांगल्या पद्धतीनं एक डिसिप्लिन राहावं, गाड्या व्यवस्थित पार्किंग व्हाव्यात, बाजार बाजाराच्या ठिकाणी राहिला पाहिजे, जनावरांना तिथं सोय झाली पाहिजे पिण्याच्या पाण्याची किंवा काहीतरी आपला चाऱ्याची आणि दुसरी गोष्ट माणसांना सोय झाली पाहिजे शौचालयाची, बाथरूमची आणि पिण्याच्या पाण्याची, असं माझं म्हणणं आहे. आणि हा जोडून प्रशासनाला माझी विनंती आहे, ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी बदल व्हावा, अन्यथा हा बाजार पूर्णपणे बंद होईल. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्यापेक्षा चांगला बाजार हा सांगोल्याला भरतोय, आपल्या इथली लोक सांगोल्याला जातात, त्यांची व्यथा त्यांची अडचण कुणाला सांगणार? आपण म्हणतोय तरुणांना व्यवसाय करा, अहो त्यांनी कोंबडी पालन केलं, म्हणजे कोंबडी पालन करू दे, शेळी पालन करू दे, मेंढी पालन करू दे, जर्शी पालन करू दे, गाई पालन करू दे, म्हैस पालन करू दे, पालन करून करायचं काय? त्याची खरेदी विक्रीला बाजार आपल्याकडे पाहिजे का नाही? नुसता नावाला आपला बाजार आहे. आपली लोक एक तर सांगोल्याला जावं, एक तर इकडे कर्नाटकात जावं, ह्याशिवाय आपल्याला गत्यंतरच नाही आणि पर्याय सुद्धा नाही आहे. आपला बाजार नुसता नावाला आहे, इथं काही सुद्धा नाही आहे. बाजाराच्या नावावरती झिरो आहे आणि भोपळा आहे आपल्या इथं. ही कुठंतरी थांबलं पाहिजे, प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. नेते मंडळी नुसता म्हणतात शेतकरी राजा, शेतकरी राजाची व्यथा ते त्यालाच माहिती, तर बाजारात येऊन बघावं शेतकऱ्यांची काय व्यथा आहे, तरुणांची काय व्यथा आहे. आणि त्याच्यानंतर प्रशासनानं आणि राजकीय नेते जे आहेत आता सध्याला गादीवरती त्यांनी ठरवावं, असं माझं सरळ सरळ म्हणणं आणि त्यांना इशारा आहे माझा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.